या बैठकीमध्ये त्या जी आर संबंधी काही संशय आणि काही जो मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याकरता जी काही परिस्थिती आहे किंवा त्या जी आर बद्दल काही संभ्रम निर्माण करण्यात आले तो संभ्रम ओबीसी शिक्षण मंडळाच्या मनात होते त्याबद्दल त्यांचं सर्वांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं महाज्योतीला निधी मिळणे ओबीसीचे हॉस्टेल्स असतील आणि ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांना उद्योगाकरता सवलती असतील त्यांना कमी व्याजदराचं कर्ज असेल हे सर्व बाबीवर चर्चा झाली सर्वच प्रतिनिधींनी चर्चेबाजी भाग घेतला आणि यामध्ये जी मागणी होती मूळ की पात्र मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्र व्हावे सरसकट कुठल्याही पद्धतीचं जी आरच त्या ठिकाणी फायदा घेऊ नये आणि जी आरचा फायदा घेऊन खोटे प्रमाणपत्र इशू होऊ नये ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र इशू होऊ नये आणि जे काही काही त्या ठिकाणी खोटे प्रमाणपत्र काही अधिकाऱ्यांनी दिल्याचे काही दाखले किंवा फोडतोड केल्याचे दाखले मान्य भुजबळ साहेबांनी बैठकीत मांडले त्याबद्दलही संबंधित अधिकाऱ्यांनी जर खोटे प्रमाणपत्र दिले किंवा एखाद्यानी खोटे दाखले तयार केले किंवा खोडतोड करून दाखले तयार केले त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी होती मान्य मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं आहे की कुठलाही खोटं प्रमाणपत्र जर कोणी काढलं असेल खोडतोड केली असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र दिले असेल तर तो अधिकारी जबाबदार राहील त्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही मराठा समाजाचा मराठा समाजाचा अधिकार त्या ठिकाणी कायम राहील ओबीसीच्या ताटातलं कुणी घेणार नाही आणि ओबीसी मराठा समाजात कुठलाही संघर्ष निर्माण होणार नाही याची काळजी शासनने घेईल आम्ही सर्व घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही कुठलंही खोट प्रमाणपत्र इश्यू होणार नाही कुठलाही जी आरचा चुकीचा अर्थ कोणी काढणार नाही चुकीच्या अर्थाने कोणी प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढलं तर त्या अधिकाऱ्यावरही कारवाई होईल आणि ज्यांनी खोटं प्रमाणपत्र तयार केलं त्यांच्यावरही कारवाई होईल अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी झाली आम्ही सर्वांनी मान्य मुख्यमंत्र्यांनी उदय वडट्टीवारजी आणि सर्वांना विनंती केली की राज्याची पूर परिस्थितीचा विचार करून आणि कोर्टामध्ये आता पाच तारखेला के ज्या केसेस टाकल्या ओबीसी समाजाच्या काही व्यक्तींनी कि हा जी आर चुकीचा आहे किंवा हा जो जी आर काढला तो दोन सप्टेंबरचा तो चुकीचा जी आर आहे त्यावर काही कोर्ट केस केलेले आहे हायकोर्ट मध्ये त्याचीही पाच तारखेला सुनावणी आहे त्यामुळं आता कुठल्याही पद्धतीच्या जी आरला त्या ठिकाणी जी मागणी आहे जी आर एस बदलला तसा वगैरे कोर्टामध्ये आता केस सुरू असल्यामुळं त्यामुळं त्याम अशी कुठली भूमिका आता करता येणार नाही परंतु हे मात्र दक्षता घेता येईल कोणतंही चुकीचं प्रमाणपत्र निघणार नाही पण दहा तारखेचा मोर्चा जो ओबीसी संघटनांनी कॉल केला आहे तो मोर्चा मात्र परत द्यावा राज्याची पूर परिस्थितीचा विचार करून हा मोर्चा परत घ्यावा अशी विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विजय आणि सर्व शिष्टमंडळाला केली आहे सर श्वेतपत्रिका काढली जाणार का ज्या पद्धतीने या बैठकीमध्ये मागणी सुद्धा करण्यात आली की पूर्वी प्रमाणपत्र दिले जातात मराठ्यांना त्या संदर्भात पंकजाताने मागणी केली की श्वेतपत्रिका काढा म्हणून श्वेतपत्रिका काढली जाणार शंका व्यक्त केली आहे की असे प्रमाणपत्र कुठले इश्यू झाले आहेत आधी कुठली श्वेतपत्रिका काढताना किंवा काही त्या ठिकाणी पूर्ण माहिती सरकारकडे आल्याशिवाय काही असं नाही परंतु सर्वांची मागणी हे आहे की त्यांच्याकडे त्यांच्याकडे मराठवाड्यामध्ये किंवा इतर भागामध्ये खोटे प्रमाणपत्र आले त्यावर श्वेतपत्रिका काढा श्वेतपत्रिका काढण्यापूर्वी ही जे काही माहिती प्रत्येक जिल्ह्याकडे बोलवावी लागेल आमची ओबीसी सबकमिटी ही माहिती बोलवेल ओबीसी सबकमिटी जी आहे त्याचा चेअरमन म्हणून मी सांगतो की ही माहिती आम्ही बोलवू की कुठल्या कुठल्या प्रांतानी कुठल्या कुठल्या तहसीलदारनी कुठले कुठले कास्ट सर्टिफिकेट दिले ही माहिती आम्ही बोलवणार आहे त्यात जर आम्हाला असं वाटलं की खोटे प्रमाणपत्र इश्यू झाले आहे कोळातोड झालेली आहे त्यावर मात्र अंतिम निर्णय माननीय शासन घेईल पण आमची ओबीसी सबकमिटी पहिला हे व्हरीफाय करेल की खरंच या ठिकाणी खोटे प्रमाणपत्र इश्यू झाले आहे का त्या ठिकाणी काही खोडतोड झालंय का हे आम्ही पहिले तपासू तर हा क्वांटम या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने वाढला असे, असेल किंवा चुकीच्या पद्धतीने झालं असेल तर मग मात्र त्या गोष्टीचा विचार करता जरंगे वादा वादा ता ता आता विजय आणि ते बसलेलं आहे विचार करताय सरकारची माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी त्यांना विनंती केली की राज्याची पूर परिस्थितीचा विचार करून राज्यामध्ये जे काही शेतकऱ्याची आज त्या ठिकाणी आपल्याला मदतीची सर्वांची भूमिका आहे त्या भूमिकेचा विचार करून आपण हा मोर्चा त्या ठिकाणी कमी करावा राज्य शासन केव्हाही तसं आज ओबीसी शिष्टमंडळाची बैठक घेतली पुन्हा जर काही शंका असतील तर पुन्हा मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पुन्हा बसवू मुख्यमंत्रीनी सांगितलं की आम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला वेळ देऊ आणि तुमच्या शंकाचं निरसन करू मान्य मुख्यमंत्र्यांनी ओबीसीच्या त्या ठिकाणी शिष्टमंडळाला विनंती केली आहे की मोर्चा माग घ्यावा आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केली आहे मला वाटतं की ओबीसी शिष्टमंडळ आमची विनंती मान्य करेल सर तुम्ही ओबीसी ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आहात आणि एकीकडे जरंगे पाटील म्हणतात थे की थेट आमच्या जर या शासन निर्णयाला हात लावला तर आम्ही एकोणीशे चौऱ्याण्णवचा जो ओबीसी ना, ना आरक्षण देण्याच्या संदर्भातला शासन निर्णय त्यालाच कोर्टामध्ये चॅलेंज करू अशी भाषा बोलतोय असं आहे शेवटी जीआरचा जो जीआर काढला गेला त्या जीआरचा दुरुपयोग किंवा चुकीचा उपयोग चुकीचा अर्थ काढून आमच्या अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र चुकीचे दिले असतील तर त्याची तपासणी होईल जर खोडतोड केली असेल दाखल्यामध्ये जन्म दाखल्यामध्ये वंशावळीच्या दाखल्यामध्ये खोडतोड केली असेल तर त्या ठिकाणी ते दाखले रद्द होतील उद्या मध्ये जेव्हा जातील तेव्हा चुकीचं केलं असेल तर व्हॅलिडिटी कमिशन आहे व्हॅलिडिटी कमिटी आहे तिथे त्या ठिकाणी तपासणी होईल त्यामुळे चुकीचं होऊ शकत नाही पण एखाद्याने केलं असेल चुकीचं तर आमची ओबीसी सबकमिटी अशा चुकीच्या प्रमाणपत्राची दखल घेईल आणि चुकीच्या पद्धतीने झालं असेल तर त्या सर्व दाखले ओबीसी सबकमिटी मागवेल कारण आम्ही जे इश्यू केलेले दाखले मागवू शकतो आमच्या अधिकाऱ्याकडे त्याची डुप्लिकेट कॉपी आहे त्यामुळं चुकीच्या पद्धतीचा जी आरचा अर्थ कोणी काढू नये असं मंडळाची मागणी होती मात्र एक गोष्ट खरी आहे की एखाद्या अधिकाऱ्यानी किंवा एखाद्या व्यक्तीने आमच्या जी आरच्या चुकीचा अर्थ काढू नये आणि कोणाच्याही समाजावर अन्याय करू नये मराठा समाजावर अन्याय होणार नाही ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सरकार घेईल असं मान्य मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांनी केलेला तो पराक्रम नाही आहे काही लोकांनी जे कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज केले आहेत त्यांनी खोडतोड केली आहे अधिकाऱ्यांनी खोडतोड नाही केली आहे जे त्यांनी ओबीसी सर्टिफिकेट मागितले त्यांनी खोडतोड करून मागितलेले आहे काही जन्मतारखेच्या दाखल्यावर खोडतोड आहे जन्माच्या दाखल्यावर काही वंशावळीच्या दाखल्यावर खोडतोड आहे काही आमच्या महसुली दाखल्यावर खोडतोड करून प्रमाणपत्र मागितले आहे असे दाखले मान्य भुजबळ साहेब दाखवले परंतु ओबीस, ओबीसी समाजाला थेट चॅलेंज मनोज जरंगे पाटील चौऱ्याण्णवच्या जी आर आम्ही कोर्टात आव्हान देऊ असं म्हणतात लोकशाहीमध्ये सर्वांना सर्व अधिकार आहे ज्यांना ज्यांना जे वाटत ते करण्याचा अधिकार आहे कोर्टामध्ये शेवटी कोर्ट जेव्हा कुठला निर्णय येतो ते सर्व नियम कायदे संविधानामध्ये अंतर्भूत त्या ठिकाणी कायदे त्यामुळं जातीच्या आरक्षणासंबंधी जे कायदे आहेत कायद्याला धरूनच त्या ठिकाणी निर्णय होतात त्यामुळे कुणालाही कुठली मुभा आहे त्यांनी त्याचं काम करावं सरकार मात्र या भूमिकेत आहे की मराठा आणि ओबीसी समाज समोर समोर येणार नाही दोन्ही समाजाला सरकार न्याय देईल कुणाच्या ताटातलं कुणाच्या ताटात जाणार नाही मुख्यमंत्र्यांची स्पष्ट भूमिका आहे कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही पावनकळे सर आज उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा मेळावा पुण्यात होता त्यावेळेस उद्धव ठाकरे बोलताना असं बोललेत की आम्ही ज्यावेळेस सोबत होतो त्यावेळेस कडवट होतो आणि आम्ही भाजप बरोबर नाही आहोत तर आम्ही हिंदुत्व सोडलंय का असा सवाल ते उपस्थित करतात भाजपचं अमरप्रेम आहे आणि आमचं लव जिहाद आहे का असा देखील ते सवाल उपस्थित करतात कडवटपणा तर उद्धव ठाकरेंनी घेतली आम्ही कधीच कडवटपणा उद्धव ठाकरे घेतली नव्हती माननीय देवेंद्र फडणवीसजींचं सरकार असताना दोन हजार चौदा ते एकोणीस माननीय देवेंद्र फडणवीसजींनी उद्धव ठाकरेंच्या ज्या ज्या सूचना जे काही त्यांनी या राज्याकरता महत्वाचे विषय मांडले होते त्या सर्वांचा मान सन्मान करण्याचं काम मान्य देवेंद्र फडणवीसजींनी केलं उद्धव ठाकरेंचा शब्द शब्द पाळला गेला पण कळवळ भूमिका तर उद्धव ठाकरेंनी घेतली देवेंद्र फडणवीसजींना मुख्यमंत्री करण्याच्या वेळी त्यांनी घुमजाव केलं त्यांनी कळवळ भूमिका घेतली आणि आता तर एवढी कळवळ भूमिका घेतली आहे की उद्धव ठाकरेंच्या रॅलीमध्ये उद्धव ठाकरेंच्या खासदाराच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे ध्वज फडकतायत त्यामुळं भूमिकेपासून तुम्ही दूर गेले आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वारंवार अपमान काँग्रेस पार्टी करताना काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधीच्या मांडीच्या मांडी, मांडी लावण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं हिंदुत्वापासून तुम्ही दूर गेले आहेत त्यामुळं तुम्ही काही आता सांगू नका महाराष्ट्र तुम्हाला समजलाय आणि विधानसभेच्या निवडणुकीत लोकांनी तुम्हाला जागा दाखवली आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा लोक जागा दाखवतील एक्कावन्न टक्केची लढाई महायुती जिंकून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं त्या ठिकाणी आमचं जे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही त्या ठिकाणी जिंकू उद्धव ठाकरेंचं आता किती त्यांनी सांगितलं हिंदुत्व हिंदुत्व केलं उद्धव ठाकरे केव्हाच हिंदुत्वापासून के दूर गेले काही आक्रमक कुणी झालं नाही सर्वांनी भूमिका मांडली शेवटी भूमिका मांडताना कोणाचा आवाज जास्त असतो कोणाचा आवाज कमी असतो त्यामुळे ते आक्रमक नसतात भूमिका मांडतात